काकड आरती ब्रह्मचैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरुचरणी, प्रेमानंदे सद्गुरुचरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. प्रसंगी असे कणखर असलेले भाऊसाहेब पाषाण हृदयी नव्हते. त्यांचं हृदय प्रसंगी अति कोमल होत असे. आपल्या कुटुंबावर त्यांचं सहज प्रेम होतं. त्याचं प्रदर्शन कधी होत नसे, पण त्याचं अस्तित्व अतिशय हळुवारपणे दिसायचं. बाई म्हणजे तात्यासाहेबांची आई ही अशीच श्री महाराजांच्या अर्ध्या वचनात असे. त्यांचा संसार चार चौघांसारखाच झाला. त्यात अडीअडचणी, दुर्दैवी प्रसंग सगळं काही होतं, पण भाऊसाहेब आणि त्यांच्यात प्रेमाचा एक नाजूक धागा होता. एका साध्या आठवणीत तो अतिसुंदर रीतीने जाणवतो. भाऊसाहेब जेवून उठताना कधीकधी इतकेच बोलत की तुमच्यासाठी भात ठेवला आहे. भाऊसाहेबांच्या पानात त्यांनी कालविलेला आणि अर्धा अधिक खाल्लेला दहीभात त्यांनी बाईंसाठी त्यांना आवडतो म्हणून ठेवलेला असे. ना कसले प्रदर्शन, ना कसली शाब्दिक रोषणाई, पण एक हळुवार प्रेमाची झुळूक बाईंकडे अशी येत असे. त्यांनाही त्या भाताने कृतार्थतेची ढेकर येत असणार. भाऊसाहेबांचा मुलगा बापू याच्या लग्नाच्या वेळी त्यांची मुलगी प्लेगने आजारी आहे असे कळले. दारात लग्न उभे असताना अशी बातमी. काय करावे कळेना. श्री महाराजांनीच लग्न ठरविलेले. त्यांनी बाईंना विचारले, बाई आता काय करायचे? मुलाच्या लग्नाचे देवदेवक ठेवायचे होते आणि मुलगी मृत्यूच्या दारात उभी होती. परंतु बाईंची श्री महाराजांवर पूर्ण निष्ठा होती. श्री महाराज करतील ते सर्वांच्या कल्याणाचेच असेल अशी पूर्ण खात्री होती. त्यामुळेच बाईंनी उत्तर दिले, तुमच्या इच्छेप्रमाणे व्हावे असेच मला वाटते. श्री महाराजांनी लग्न व्हावे असे ठरविल्यावर श्री महाराजांवर सर्व भार घालून बाई निशंकपणे देवदेवक पूजायला बसल्या. असो.
शेवटच्या दिवसात बाईंची तब्येत खूप बिघडली. सर्वांगावर सूज होती. अंथरुणावरून उठणे कठीण झाले. घरातले सर्वजण त्यांची सेवा करीत असत. पाळीपाळीने त्यांच्या सेवेसाठी 2-2 तासाचे पहारे बसविले होते. भाऊसाहेबांनी रात्री 2 ते 4 असा पहारा निवडला होता. बाईंच्या खोलीबाहेर नामस्मरण करीत ते येरझाऱ्या घालीत होते. बाईंचे सर्व अंग ठणकत होते. कण्हता कण्हता त्यांनी भाऊसाहेबांना हाक मारली. माझ्याजवळ बसा असं म्हणाल्या. भाऊसाहेब आत आले. त्यांच्याशी दोन शब्द बोलले. 5 मिनिटे जवळ बसलेही असतील, पण लगेच आठवण झाल्यासारखे म्हणाले, आता यावेळी तू महाराजांची आठवण कर, त्यांना हाक मार. त्यानंतरही बाईंची प्रकृती बिघडतच गेली. ठणका असह्य होऊ लागला. अशा परिस्थितीत श्री महाराजांनी भाऊसाहेबांना विचारले, भाऊसाहेब, बाईंची प्रकृती जास्तच आहे, तर काय करावे? अशा परिस्थितीत इतर कोणी म्हणाले असते, महाराज, हा काय प्रश्न आहे? बाईंना तुमची सर्व शक्ती पणास लावून बरं करा. पण असं म्हणाले असते तर ते भाऊसाहेब कसले? श्री महाराजांनी अवघड पेपर घातला होता, पण भाऊसाहेब त्यातही विशेष प्रावीण्य दाखवत उत्तीर्ण झाले. म्हणाले, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करावे, त्यात तिचे कल्याणच असणार. त्यानंतर काही दिवसातच प्रकृती विकोपास गेली तेव्हा श्री महाराजांनी सरळ बाईंनाच प्रश्न टाकला, बाई, तुम्हाला जगावेसे वाटते का? त्यावर बाई म्हणाल्या, देहाच्या यातना सहन होत नाहीत म्हणून जगावेसे वाटत नाही. अशा परिस्थितीत जाणेच चांगले. त्यावर श्री महाराज म्हणाले, बरे आहे, बरे वाटेल. त्यानंतर बाईंच्या वेदना तशाच राहिल्या असणार, पण त्याची जाणीव राहिली नाही. त्या अखंड जप करू लागल्या. असो. साधक हो, श्री महाराज जप करतात म्हणजे काय करतात याचं प्रात्यक्षिक दाखविणारा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.